अकोला जिल्ह्यातील अकोट खरेदी विक्री संघाच्या अध्यक्षपदी सहकार परिवाराचे हिदायत पटेल व उपाध्यक्षपदी शेषराव वसू विनाविरोध निवडून आले. यावेळी अध्यक्ष व उपाध्यक्ष यांच्यासह सर्व संचालकांचा सत्कार कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभागृहात करण्यात आला.
या अविरोध निवडणुकीनंतर या सत्कार सोहळ्याचे अध्यक्ष, आमच्या सहकार परिवाराचे अध्यक्ष, माझे मित्र आदरणीय रमेश भाऊ उमेदकर, या कार्यक्रमाला प्रामुख्याने उपस्थित असलेले आमचे राष्ट्रीय शेतकरी संघटनेचे अध्यक्ष ललित भाई, आमच्या कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती शंकरराव चौधरी, तसेच कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती प्रशांत पाचडे, उपसभापती अतुल खोटरे आणि त्यांचे सर्व सहकारी, जिनिंग प्रेसिंग फॅक्टरीचे अध्यक्ष सुभाष वानखडे, त्यांचे उपाध्यक्ष, त्यांचे सर्व सहकारी, माया संचालक मंडळात माझे उपाध्यक्ष शेषराव पाटील, सुभाष पाटील मगर, इतर सर्व संचालक मंडळ, इथं उपस्थित असलेले सर्व सहकार परिवाराचे प्रमुख व्यक्ती आणि <clears throat> सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ माझे काका ताहेर पटेल आणि इथं उपस्थित असलेले सर्व आमचे मार्गदर्शक मित्र, मी या सत्काराला उत्तर इतकंच देऊ इच्छितो की खरोखरच या तालुक्याच्या सहकार परिवाराने अतिशय प्रेम माझ्यावर केलेलं आहे. आज नव्हे, अनेक 40 वर्षापासून वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये अतीव प्रेम त्यांनी दाखवलेलं आहे आणि मी त्यांच्या ऋणात आहो आणि ऋणातच राहू इच्छितो. आणि इथं सहकार परिवाराच्या माध्यमातून आमची निवड केली तर ललितभाई आणि आमच्या सहकार परिवाराच्या अध्यक्षाला आमच्या सर्व अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि संचालक मंडळाच्या वतीने गवाही देतो की योग्य ते शेतकऱ्यासाठी आम्ही निश्चितच काम करू, इतकं बोलून.